गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. जयाच्या जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वासना मात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्म चैतन्यमूर्ती. श्रीराम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज सहा ऑगस्ट, श्री महाराजांचं प्रवचन, भगवंताचा आनंद Nirupadhik असतो. कसा असतो भगवंताचा आनंद? Nirupadhik. उपाधिक म्हणजे काही त्याला उपाधी नाहीये, कारण नाहीये. भगवंताचा आनंद नेहमी धाराकार वाहत असतो, त्याला कशाचीही गरज नाहीये. आणि आपला जो आनंद आहे, व्यावहारिक प्रापंचिक आनंद जो आहे तो तात्पुरता, त्याला उपाधी, कारण हवेत. कारण असल्याशिवाय आपण हसत नाही, कारण असल्याशिवाय आपण उड्या मारत नाही, कारण असल्याशिवाय काही आपल्याला कुणी हसवलं तर आपण हसतो. पण भगवंताचा आनंद Nirupadhik आहे, त्याला कुणाचीही गरज नाही. काय म्हणतात श्री महाराज? आपण सर्वांनी मिळून पाहूया. प्रत्येक मनुष्याची प्रवृत्ती भगवंताकडे जाण्याची असते, कारण त्याला आनंद हवा असतो. आपल्या सगळ्यांना काय हवंय? आनंद. मनुष्याला आनंदाशिवाय जगता येतच नाही. कुणालाही विचारा काय हवंय, आज मला एक साडी घ्यायची का? साडी घेतल्याने मला आनंद होणार. दागिना घेतल्याने, नेकलेस घेतल्याने काय होणार? आनंद होणार. घरात काहीतरी नवीन वस्तू घ्यायची आहे, काय होणार? आनंद होणार. त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही. कुणालाही दुःख नको आहे, <clears throat> कुणाला त्रास नको, कारण आपला मूळ स्वभाव जो आहे, मूळ स्वभाव आणि स्वरूप जो आहे तो आनंदमयच आहे. मग हा दुःख कोणाला? हा मन जो मी करता मी करता समजून करतोय त्याला हे सगळं दुःख आहे. म्हणून श्री महाराज काय म्हणतात, मी करता नाही राम करता आहे या भावनेने तुम्ही जगलात तर तुम्हाला दुःखाची बाधा होणार नाही, सुखाचीही बाधा होणार नाही. त्यावेळेला खूप काय मर्सिडीज घेतली तर उड्या मारायला लागतो, आणि मर्सिडीजला खर्चटलं गेलेला, त्याच्यात गेले लाख रुपये गेले, तीस चाळीस लाखाची घेतली गाडी, खर्चटलं कोणी लाख रुपये खर्च आलं तर काय होतो, रडायला लागतो. कुणालाही बाधा मनाला. पण सध्या सध्याचा आपला आनंद हा नुसता आशेचा आनंद आहे, तो काही खरा आनंद नाही, तात्पुरता आनंद आहे हा. आज घेतलं तर आनंद मिळाला, नाही घेतलं तर दुःख होतो, घेतल्यावरती त्याला खर्चटलं तर अजून दुःख होतो. म्हणजे हा आनंद कसा आहे? तात्पुरता, क्षणिक आणि क्षणभंगूर आहे, तो कायम टिकणारा नाही.
उद्या सुख मिळेल या आशेवर आपण जगतो, पण ते सुख क्वचितच मिळते. ज्या आनंदातून दुःख निघत नाही तोच खरा आनंद. जगण्यामध्ये काहीतरी आनंद असला पाहिजे. जगणे जर आनंददायक आहे तर मग आपल्याला दुःख का होते? श्री महाराज किती छान म्हणतात बघा, जगण्यामध्ये काहीतरी आनंद असला पाहिजे. आनंद आहे तर मग आपल्याला का दुःख होतोय याचा विचार करायचा, पण आपल्याला दुःख का होतोय? महाराज म्हणतात इथे आनंदच आनंद आहे, दुःख नाहीये. मग दुःख कुठून निर्माण झालं? मी, माझे, मी करते, मी करतो, मी पालन पोषण करतो माझ्या संसाराचा, मी जॉबला जाते, मी कमवते, मी कमवून आणते म्हणून आम्ही ई एम आयने घर घेतलं, नाहीतर तुमच्या प पगारात कुठे जमलं असतं. हा मी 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 याने काय होतो? दुःख होतो, संबंध दुरावतात आणि तिथे अलगाव निर्माण होतो मी आणि माझ्यामुळे. वास्तविक आपण कशाकरता काय करतो हेच विसरतोय. म्हणजे मनुष्य जगतो आनंदासाठी पण करतो मात्र दुःख. <coughs> दारूचा आनंद हा दारूची धुंदी आहे तोपर्यंतच असतो. त्याचप्रमाणे विषयापासून होणारा आनंद तो विषय भोगीत असेपर्यंतच टिकतो. जोपर्यंत विषय भोगतो आपण तोपर्यंत. पाचवा बर्थडे करायचे मुलाचं, मोठा हॉल घेतलं, सगळ्यांना बोलवलं, कॅटरर बिटरर, ड्रेस घेतला, तो तीन लेअरचा केक केला आणि मग <coughs> सत्तर पन्नास साठ सत्तर हजार खर्च केले, सगळं केलं, तो आनंद कायम आहे का? थीम बसवलं, सगळं केलं, किती वेळ टिकणार आहे आनंद? चार तास, सहा तास, मग काय तो <coughs> गेला आनंद. त्यात कुणीतरी आलं, काय हे थीम आवडलं नाही बाबा, हे काहीतरी केलं यांनी, असं म्हटलं तर काय होतो? लगेच आनंदात बिघाड होतो. आपल्या आवडीचा केक आणलाय पण लोकांना आवडलं नाही तर मग चॉकलेट केक मुलाला आवडतो, लोकांना चॉकलेट केक आवडलं नाही, केक छान नव्हतं रे बाबा, ते काय चॉकलेट चॉकलेट होतं, असं म्हटलं तर कसं होतो? आनंदात बिघाड झाल्यासारखं होतो. म्हणून तो काय आहे, दारूची धुंदीसारखी आहे. पार्टी होईस तोपर्यंत धुंदी चढल्या चढ असेपर्यंत मजा असते, धुंदी उतरली की सगळे नशा उतरले की गेलं सगळं. तसंच <coughs> विषयापासून होणारा आनंद तो विषय भोगीत असेपर्यंतच टिकतो. दृश्य वस्तू ही सत्य नसल्यामुळे ती अशाश्वत असते, अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वत असतो. आपण जगामध्ये व्याप वाढवितो तो आनंदासाठीच वाढवितो, पण <coughs> भगवंताच्या व्यतिरिक्त असणारा आनंद हा कारणावर अवलंबून असल्याने ती कारणे नाहीशी झाली की तो आनंद पण मावळतो. यासाठी तो आनंद अशाश्वत होय. म्हणून खरा आनंद कुठे मिळतो ते पाहावे. खरा आनंद आपल्याला कुठे मिळेल? <coughs> संतांजवळ मिळेल, सद्ग्रंथ वाचनात मिळेल, पोथी पुराण श्रवण करताना मिळेल, लीला भागवत कथा ऐकताना मिळेल, रामायण ऐकताना मिळेल. खरा आनंद दृश्य वस्तूंमध्ये नसून वस्तूंच्या पलीकडे असतो आहे. चिरकाल टिकणारा आनंद वस्तूरहितच असतो. चिरकाल टिकणारा. आता राम काय वस्तू आहे का? कृष्ण काय वस्तू आहे का? चिरकाल, आज सुद्धा पाच हजार वर्ष होऊन गेले. भगवद्गीता किती वर्षांपूर्वी दिलेला आहे, तरी सुद्धा आपण ते युद्धाचा प्रसंग आठवण करून सगळं काही आठवण करतो, कारण तो चिरकाल आहे. आणि आपला जो वस्तू सहित आनंद आहे तो काय आहे? तात्कालिक, तात्पुरता आहे, म्हणून तो लवकर मावळतो, टिकणारा नाही. म्हणून आनंदासाठी वस्तूच्या मागे लागणे बरोबर नाही. विषयाचा आनंद परावलंबी असतो, तर भगवंताचा आनंद Nirupadhik असतो. स्वानंद स्मरणा व्यतिरिक्त जे स्फुरण तोच विषय समजावा. आता <coughs> विषयाचा आनंद परावलंबी आहे. मी कुणाच्या घरी जाते, त्यांच्याशी गप्पा टिप्पा मारते, त्यांना खूप आनंद होतो. ओ तुम्ही आलात, किती आनंद झाला हो मला, आमचा वेळ कसा गेला समजलंच नाही. तो पिरियड ऑफ टाइम, लिमिटेड आवरमध्ये तुम्ही हसतात, मुक्तपणे हसत नाही. मी परत तुमच्या घरातून आले की काय होणार, तुमचं हसणं बंद होऊन जाईल. का? मी तुम्हाला बसून तिथे हसवते, तो तितका वेळ हसवते चार तास. चार तासानंतर काय, पुन्हा पुन्हा दुःख. अरे तिथे जायचं होतं, कामच झालं नाही, त्यांनी असं केलं, तिने असं केलं, असं तसं परत सुरू होतो. म्हणजे आनंद काय होता तो? माझी आणि तुमची भेट कशी होती? तात्पुरती होती. आनंद परावलंबी होता. पण भगवंताचा आनंद चिरकाल टिकणार आहे आणि Nirupadhik, त्याला कुणाची गरज नाहीये. बसल्या बसल्या आपण आठवण करतोय, भागवत कथा ऐकतोय, श्रवण करतोय, त्यावेळेला किती आनंद होत असतो. कृष्ण कसा होता, कृष्ण कसा आहे, किती गोड आहे, गोंडस तो बाळ कसं दिसतो, कसं काही तो सगळ्यांच्या घरी लोणी चोरायला जायचा, कसे त्याचे हात पकडून आणायचे, आई कशी बांधायची, हे सगळं ऐकता ऐकता मन कुठे जातो? मन आनंदात असतो. हा आनंद काय आहे? चिरकाळ. आज ऐका तरी आनंद होणार आहे, उद्या ऐका तरी आनंद होणार आहे, परवा ऐका तरी आनंद होणार आहे, त्यात बिघाड होत नाही. अरे बस करा, काय ते कृष्णाचा गोष्ट सांगता असं कुणी म्हणत नाही.
पण आपला आनंद, प्रापंचिक आनंद हे क्षणभंगूर आहे. स्वानंद स्वानंद स्मरण, मी सारखं स्मरण करते रामाचं, त्याच्या व्यतिरिक्त एकही स्फुरण बाहेर आलं विषयाचा, मग आनंदात बिघाड झाला. खरी आनंद आनंदी वृत्ती हीच दसरा दिवाळीची खूण आहे. हास्य हे आनंदाचे व्यक्त स्वरूप आहे. हास्य हास्य आपण बघत असतो टी व्हीमध्ये, ते हास्य कलाकार आपल्याला हसवत असतात, आपण पोट धरून हसवत असतो. हाच आपला व्यक्त स्वरूप आहे, कारण आपल्या सगळ्यांना आनंदच हवा आहे. कोणतीही वस्तू अस्तित्वात नसताना होणारा जो आनंद, तेच परमात्म्याचे व्यक्त स्वरूप आहे. कोणतीही वस्तू डोळ्यासमोर नाहीये, पण एकटे बसून आपण हसतोय, तो आनंदाचा परमात्माचा व्यक्त स्वरूप आहे. आनंदाला जे मारक आहे ते न करणे म्हणजे वैराग्य. माझ्या आनंदाला बिघाड कुठे होतोय ते मी शोधावं. मी कुणाशी बोलते, ते कुणाशी बोलता बोलता लगेच त्यांच्या गाराणे, त्यांचे दुखणे रडत असतात, म्हणजे माझ्या आनंदात काय होतोय, बिघाड होतोय, माझ्या आनंदात मार पडतोय. मग मी काय करावं, तिथून विड्रॉ. ज्या प्रकारे कासव डेंजर आला की कासव काय करतो, आपले सगळे पाय आतमध्ये खेचून घेतो, त्याप्रमाणे आपण सुद्धा आपल्याला स्वतःला खेचून घ्यावं की नाही, यांच्याशी बोलतोय तर आपल्याला नुसतं डोक्याला ताप आहे, यांच्याशी बोललो की नुसतं दुःख दुःख दुःखच गाराणे रडत असतात, आनंदाच्या गोष्टीच करत नाही. मग आपण स्वतःला खेचून घ्यावं, त्याला वैराग्य म्हणतात. आणि आनंदाला बळकटी येण्यासाठी जे करणे त्याचे नाव विवेक होय. काय करावं मग आपण? सद्ग्रंथ वाचन, सत्संगात जावं, सगळ्यांशी बोलावं, हसावं, लहान मुलासारखं होऊन राहावं सत्संगात. त्यावेळेला खूप मजा येत असते, आपण नुसतं हसत असतो तिथे. तिथे कोण कोणाला संबंधी नसतो, कोण कोणाचे गाऱ्हाणे ऐकायला बसलेला नसतो, पण सत्संगात एकमेकांना बघून सगळे हसत असतात. आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारे मानसिक समाधान होय. जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो. काहीही अपेक्षा नाही तुमच्याकडून, Nirupadhik आणि निरपेक्ष निस्वार्थ बुद्धीने केलेला प्रेम हा खरा प्रेम आहे, तेच खरा आनंद आहे. घेणारा मी जेव्हा देणारा होतो त्याच वेळेस त्याला खरा आनंद होतो. काय काय द्यावं मग, आपल्याजवळ जे आहे ते द्यावं. पैसा असेल तर पैसा, अन्न अन्न असेल तर अन्न द्यावे, मग कुणाला जेवायला बोलवावे, अन्नदान करावे, कुत्र्या गायींना हे द्यावे, पालापाचोळं द्यावे, बिस्किटं घालावे, तोही आनंद आहे. कुत्र्याला बिस्किट खाताना पाहताना आपल्याला किती आनंद होतो. भुकेला कुत्रा आहे, त्याला चार बिस्किटं घातली, त्याने खातलं तर इथे काय होतं, आपल्याला आनंद होतो. विद्या आहे तर विद्याचं दान करावं, ज्ञान आहे, टीचर आहोत आपण तर आपण सर्वांना मुक्तपणे शिकवावं.
ब्रह्मानंद हा प्रत्येकाच्या हृदयात स्वयंभू आहे. वृत्ती वळवून तो चाखला पाहिजे. ब्रह्मानंद हा जो आनंद आहे हा स्वयंभू सर्वात आहे, पण तो अविद्येने, अंधकाराने झाकून गेलेला आहे, अज्ञानाने. ते आपली वृत्ती त्याच्याकडे वळवावी. एकांतात स्वस्थ बसावे, रामाला आठवावे, त्याच्या पायावर मस्तक ठेवून त्याला म्हणावे, रामा माझे मन शुद्ध कर, बे देहबुद्धी येऊ देऊ नको, तुझे चरण, तुझे हास्य मला सदा पाहू दे, तू माझ्या मस्तकावर वरदहस्त ठेव. रामाला प्रेमाने आळवून राम परमानंद रूप आहे असे जाणून त्याच्याशी अनन्य होऊन राहावे. मी कुणीच नाही, सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे, या गोड भावनेत आनंदाने असावे. मी कोणीच नाहीये, मी काहीच नाहीये, कोणीच नाहीये, सर्व करता राम आहे, त्याच्या इच्छेने माझं जीवन चालू आहे, म्हणून त्याच्या पायावरती डोकं ठेवावं आणि त्याची कृपा भाकावी. रामा माझं मन शुद्ध कर, माझी देहबुद्धी जाऊ दे, येऊच देऊ नको देहबुद्धी मला. अशा गोड भावनेत जो राहणार त्याला आनंदाने असावे. आजचे बोधवचन, मनात प्रत्येक संकल्प उठताच त्यावर रामनामाचा शिक्का असावा. काय करावं? संकल्प उठतोय, मला बाहेर जायचंय, दुकानात साडी घ्यायची आहे, रामा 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 रामा, ती बुद्धीच काढून टाक रे, साडी घेण्याची, नेकलेस घेण्याची, दुसऱ्यांशी आपली तुलना करण्याची बुद्धीच काढून टाक, देहबुद्धीच काढून टाक. म्हणजे दरवेळेला संकल्प उठला काहीतरी बोलायचंय, रामा रामा रामा. पोस्ट ऑफिसमध्ये कसं स्टॅम्पेट करत असतात तसं इथे संकल्प उठला, काहीतरी बोलायचंय, कुणाला तरी फोन लावायचे, लगेच तिथे सिक्का उचलायचं, रामा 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 असं सिक्का मारत बसायचं. त्याने काय होणार आहे आपलं? देहबुद्धी नष्ट होऊन अंतःकरण शुद्ध होणार आणि मी रामाचा आणि राम माझा ही भावना दृढ होणार. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.